Ladki Bahin Yojana KYC update, KYC दुरुस्तीची पद्धत सुरू झाली आहे का? लाखो महिलांच्या मनात हाच प्रश्न आहे, कारण त्यांची eKYC चुकलेली आहे आणि गेल्या 2 महिन्यापासून त्यांना हप्ता मिळालेला नाही आणि आता जानेवारीचा महिनासुद्धा मिळण्याची शक्यता फार कमी आहे. ज्यांची KYC चुकलेली आहे त्यांच्यासाठी दुरुस्तीची पद्धत सुरू झाली आहे का? 100% खात्रीशीर माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला. सबस्क्राईब केल्यामुळं अशाच नवीन नवीन बातम्या तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण बघा आणि सगळ्या लाडक्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. लाडकी बहीण योजनेमध्ये ज्यांची KYC चुकलेली आहे त्यांची दुरुस्ती पद्धत सुरू झालेली आहे. काही ठिकाणी अंगणवाडी सेविकांद्वारे KYC दुरुस्ती पद्धतीला सुरुवात झालेली आहे, परंतु काही ठिकाणी अजूनही KYC दुरुस्ती पद्धत सुरू व्हायची आहे. मग आता बहिणींच्या मनात असा प्रश्न तयार झाला असेल की आता आम्ही कसं समजायचं की कधीपासून KYC दुरुस्तीची पद्धत सुरू होणार आहे आणि तारीख किती आहे? तर मी आधीच तुम्हाला सांगून देते की शासनाकडून अशा प्रकारे कुठलाही GR किंवा कुठलीही माहिती किंवा कुठलीही अपडेट अजून आलेली नाही की KYC दुरुस्तीची पद्धत सुरू झालेली आहे. परंतु काही ठिकाणी अंगणवाडी सेविकांद्वारे फॉर्म भरून घेतले जात आहेत आणि आपले डॉक्युमेंटसुद्धा मागवले जात आहेत. काही ठिकाणी अंगणवाडी सेविका पडताळणी करून घेत आहेत. मग त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला चौकशी करावी लागणार आहे. तिथे गेल्यानंतर अंगणवाडी ताईंना जर आदेश आलेला असेल तर त्या तुमच्यापासून आणि तुम्हाला डॉक्युमेंट मागतील, तर त्या डॉक्युमेंटमध्ये आधार कार्ड, राशन कार्ड, आपलं उत्पन्नाचा दाखला, जे आपण लाडकी बहीण योजनेच्या वेळेस फॉर्म भरले होते ते डॉक्युमेंट इथे आपल्याला लागणार आहे. तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविकेशी संपर्क करा. ज्यांच्याकडे अंगणवाडी सेविकेशी संपर्क केल्यानंतर त्या म्हणत असतील की आमच्याकडे असा आदेश आलेला नाही, तर अशा महिलांनी महिला व बाल विकास कार्यालयात जाऊन संपर्क करावा. कारण ज्या ठिकाणी अंगणवाडी केंद्र नाही किंवा ज्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेला अजूनही आदेश यायचे आहे अशा महिलांनी महिला व बाल विकास कार्यालयात जाऊन संपर्क करा. तिथेसुद्धा तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती मिळणार आहे. आणि सर्वात प्रथम KYCमुळेच आपलं फॉर्म रिजेक्ट झालेला आहे का हे बघायचं आहे आपल्याला आणि आपले सगळे डॉक्युमेंट अंगणवाडी ताईंकडे जमा करायचे आहे. त्यानंतर त्याचं पूर्ण व्हेरिफिकेशन होणार आहे आणि हे डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्यानंतर आपलं नाव या यादीमध्ये अपडेट होणार आहे. परंतु जेव्हा आपण पात्र होऊ तेव्हाच आपलं नाव या यादीमध्ये अपडेट होणार आहे. मला तरी असं वाटते की सध्या तरी ही प्रोसेस ऑफलाईनच होणार आहे आणि या प्रोसेसला खूप वेळ लागणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर जाऊन तुम्ही आपले डॉक्युमेंट ताईंकडे जमा करा, कारण त्यांनी अशी निश्चित तारीख दिलेली नाही की किंवा 1 महिना 8 दिवस अशी कुठल्याही प्रकारची मुदत दिलेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही अंगणवाडी ताईंकडे संपर्क करा. कदाचित लवकरात लवकर फॉर्म दिल्यानंतर किंवा डॉक्युमेंट दिल्यानंतर तुमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये अपडेट होऊन जोडल्या जाईल आणि तुमचा लाभ पुन्हा सुरू होण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून लवकरात लवकर आपल्याला हे एक काम करायचं आहे.
बातमी महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करत चला. जाता जाता चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.